महाराष्ट्र विधानसभेला दोन महिन्यांचा अवधी शिल्लक असताना भाजपसमोर निवडणुकांच्या बरोबरीनं आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं पुढं काय करायचं भाजपमधील एका गटाचं मत आहे की फडणवीस महाराष्ट्रातील लोकप्रिय नेत्यांपैकी एक आहेत युवा शक्ती त्यांच्या बरोबर आहे त्यांनी स्वतःला सिद्धही केलेलं आहे संघाचाही त्यांच्यावर विश्वास आहे आणि महत्वाचं म्हणजे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मर्जीतील आहेत इतक्या अनुकूलता असूनही दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणुकीनंतर बहुमत घाटण्यात आलेलं अपयश आणि त्यामुळं गमवावी लागलेली सत्ता तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपा खासदारांची संख्या तेवीस वरून नऊवर घसरल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाच्या चढत्या अलेखाला काहीसा ब्रेक लागलाय लोकसभा निवडणुकीनंतर आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना केंद्रात पाठवण्याबद्दल चर्चा सुरू झाली आहे दि इंडियन एक्सप्रेसनं दिल्लीत चाललेल्या चर्चांवर एक लेख प्रकाशित केलाय त्यामध्ये असं म्हटलंय की भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव काही नेत्यांनी पुढं केलंय जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांना केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलं सध्या ते कायजीबाऊ अध्यक्ष या नात्यानं काम करत आहेत आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीनं विजय मिळवला तरी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदापासून वंचित ठेवलं जाऊ शकतं त्यामुळे संघाशी संबंधित असलेले नेते त्यांना केंद्रात पाठवण्याबद्दल बोलत आहेत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटानं विधानसभा निवडणुकीत चाळीसहून अधिक जागा जिंकल्या तर त्यांचं मुख्यमंत्रीपद कायम ठेवलं जाईल असं त्यांना सांगितलं गेलंय पण भाजपमधीलच आणखी एका गटाचं असं मानणं आहे की विधानसभेआधी फडणवीस यांना केंद्रात पाठवण्याचा निर्णय झाल्यास महाराष्ट्रात त्याचा नकारात्मक संदेश जाईल योगायोगानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी नेमलेले सरकारी व्हावं अतुल्यमये यांनी यांनीही निवडणुका एका चेहऱ्याच्या भरोश्यावर लढण्यापेक्षा सामूहिक नेतृत्वाद्वारे निवडणुकीना सामोरे जाण्याचा सल्ला दिलाय काही नेत्यांचं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीत उमेदवारांची निवड करण्यापासून ते निवडणुकीची रणनीती आखण्यात फडणवीस यांची महत्त्वाची भूमिका होती लोकसभेच्या प्रतिकूल निकालाचं खापर त्यांच्यावरच फुटतं त्यामुळे त्यांना इतक्या लवकर केंद्रात महत्त्वाचं पद मिळेल असं वाटत नाही दुसरं असं की फडणवीस यांनी भाजपच्या नेत्यांना बाजूला सारल्याची भूमिका घेतली त्याचाही फटका लोकसभेला निवडणुकीमध्ये बसला एकनाथ खडसे यांनी भाजपला सोडचिट्टी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला पंकजा मुंडे यांनाही अनेकदा बाजूला सारलं गेलं तर माजी खासदार पुनम महाजन यांना लोकसभा निवडणुकीत तिकीट नाकारलं गेलं सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस ब्राह्मण समाजातून येत असल्यामुळे मराठा आंदोलनाला आणखी धार आल्याचं बोललं जातंय एका वर्षापूर्वी जालन्यात मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज आणि गोळीबार केल्यामुळे मराठा आरक्षणाचे आंदोलन आणखी पिटलं गृहक आता फडणवीस यांच्याकडे महायुतीतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघेही मराठा असल्यामुळं मराठा समाजाच्या रोषापासून ते थोडे दूर राहिले भाजपमधील एका नेत्यानं असं सा सांगितलं की विधानसभा निवडणूक तोंडावर असल्यामुळे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यास मराठा समाजात चुकीचा संदेश जाईल देवेंद्र फडणवीस केंद्रात गेले तर महाराष्ट्रात कोण असा एक प्रश्न पक्षासमोर आहे भाजपमधील सूत्रांनी हे देखील केल मान्य केलंय की फडणवीस यांच्यासारखा सर्वमान आणि विश्वासार्ह नेता राज्यात शोधण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल अशी शक्यता वर्तवली जाते की भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्याकडे या जागेसाठी पाहिलं जातं तावडे यांची दोन हजार एकोणीस साली तिकीट कापून त्यांनाही असंच बाजूला केलं गेलं होतं मात्र त्यानंतर विनोद तावडे यांनी केंद्रात आपली जागा तयार केली दरम्यान फडणवीस यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांना स्वतःला महाराष्ट्र सोडून दिल्लीकडे जाण्यात फारसा रस दिसत नाही एकदा का दिल्लीला तो ठोकला की पुन्हा राज्यात बसवणं अवघड होईल सध्या त्यांना महाराष्ट्रात राहण्याची इच्छा आहे जिथं त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची खुर्ची खुणा होत आहे दुसरीकडे नुकत्याच झालेल्या लोकसभेतील हारागिरीबद्दल हे नेते महायुतीतील घटक पक्षांना जबाबदार धरत आहे शिवसेना शिंदे गटाने सात जागा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त एक जागा जिंकता आली दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला आधुनिक अभिमन्यू म्हटलं आहे महाभारतात अभिमन्यू शत्रूच्या चक्रव्यूहात गेला मात्र त्याला तिथून बाहेर पडता आलं नाही देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की ते चक्रव्यूह भेदून बाहेर पडतील तर देवेंद्र फडणवीसांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे की पक्षांतर्गत विरोधकांचा चक्रव्यूह फडणवीस यांना घेरण्याचा प्रयत्न करीत आहेत असो अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोल्री भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद